आज आपण पाहूया हरिपाठामधील पाचवा अभंग. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. भावेविन देव नकळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजेविन हित कोण सांगे. ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची माथा, साधूची संगती तरुणोपाय. या अभंगातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अष्टांग योग व यज्ञ याचे यथाविधी आचरण केल्याने हरीची प्राप्ती होणार नाही, कारण ही सर्व हरिप्राप्तीविषयी बहिरंगे दूरची साधने आहेत. याचे अनुष्ठान करण्यामध्ये मी मोठा योगी आहे, याज्ञिक आहे, माझी सर्वत्र ख्याती व्हावी अशी वासना उत्पन्न होते व ती वासना पूर्ण होण्याची इच्छाने तो योग यज्ञ वगैरे करतो व त्यामुळे खरा धर्म न होऊन पीडा करणारा व्यर्थ दांभिक धर्म मात्र होतो. भावा वाचून साधकास देव केव्हाही निश्चय कळण्यावाची नाही. म्हणजे देववचन गुरुवचन याच्यावर दृढ विश्वास असल्या वाचून देवाचे निश्चय ज्ञान होणार नाही, कारण देवस्वरूपाचा जो अनुभव होतो तो गुरूंची केलेल्या महावाक्योपदेशानेच होतो. आजपर्यंत सर्वांना देवाचा अनुभव गुरुद्वाराच मिळालेला आहे, म्हणून त्यांच्या वाचून देवाचा अनुभव कसा कळेल? तप वाचून देव प्रसन्न होणार नाही व दिल्या वाचून काही मिळणार नाही. म्हणजे कर्म करावे तसे फळ मिळते. हित सांगणाऱ्यामध्ये जर दृढ आत्मज्ञान गुज नसेल तर तो काय सांगेल? कारण आत्मज्ञान होणे हेच सर्वाचे हित आहे. गुजाचा एक अर्थ प्रेम असाही होतो. हित सांगणाऱ्यांमध्ये जर प्रेम नसेल तर तो काय जे सांगेल ते कोरडेच. श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्व जीवांच्या संसारातून तारण्याचा उपाय साधूची संगत करणे हाच होय असे माझ्या अनुभवातून मी जाहीर करतो, असं श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.